नमस्कार, मी सुरेश शिंदे. आत्ता आपण कडोलकर कॉलनी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी O S K karate club आहे. या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना कराटेचे चांगलं प्रशिक्षण दिलं जातं. त्यातील काही विद्यार्थ्यांनी आता बालेवाडी या ठिकाणी स्पर्धा झाली होती, त्याच्यामध्ये चांगले मेडल मिळवलेले आहेत. त्यातील काही विद्यार्थ्यांसोबत आपण बोललेलो आहे आणि काही विद्यार्थी आत्ता सोबत आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊयात की नक्की स्पर्धा कशी होती आणि त्यातला अनुभव नक्की कसा होता. अं, सर नमस्कार. आपण थोडंसं सांगावं की आत्ता जे विद्यार्थी आहेत, साधारण आपल्या एकशे वीस विद्यार्थ्यांनी आपल्या हे केले, तर आणखी काय सांगाल आपण, कसं आहे आपल्या कराटे क्लबबद्दल थोडक्यात माहिती सांगावी.
नमस्कार. आता आपली अकॅडमी जवळजवळ दहा वर्ष झालं तळेगावमध्ये कार्यरत आहे. आतापर्यंत भरपूर अचिव्हमेंट अकॅडमीने केलेले आहेत.
बरं.
टुर्नामेंट्स देखील भरपूर खेळलेले आहेत. बेल्ट एक्झाम प्रॉपर झालेले आहेत. सर्टिफिकेशन आपण प्रॉपर केलेले आहे.
बरं.
तसंच आपल्या अकॅडमीमधून इंटर स्कूलला एक पोरगी झाशीला नॅशनलला खेळलेली आंतरशालेयमध्ये, तिचं सिल्वर मेडल आलेलं आहे, जी की खूप मोठी अचिव्हमेंट आहे.
ओके. बरं.
तळेगावसाठी प्राऊड फील करणारी गोष्ट आहे. अ, अशा भरपूर अ, गोष्टी ओ एस केने आजपर्यंत केलेल्या आहे, मुलांना घडवलेलं आहे. त्याचबरोबर आता नेक्स्ट जानेवारीपासून आपण वेपन ट्रेनिंगचा सुद्धा प्रोग्राम करण्याचा विचार करत आहोत की ज्या म्हणजे आपल्या पारंगत अ, विद्यार्थी त्यात व्हावे, जे आपले अ, लाठीकाठी असेल, तलवार असेल किंवा नाही का नॉन चॉप असेल, तर याचं देखील आपण प्रशिक्षणाचे क्लासेस जानेवारीपासून चालू करत आहे.
साधारण किती विद्यार्थी संपूर्ण तुमच्या मावळ तालुक्यात, तळेगावात असं काही?
आपल्या अकॅडमीमध्ये टोटल आता two hundred to two hundred fifty students आहेत टोटल.
ठीक. अं, बरं, आता आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत ज्यांनी विजेतेपद मिळवलेलं आहे, त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. अं, तुझं नाव सांग बरं.
मी हर्षवर्धन भालेराव, टचिंग स्कूल.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुमची? बरं, आता हे जे मेडल भेटले ते कुठे भेटले तुम्हाला?
हे बालेवाडीमध्ये झालेल्या नॅशनल टुर्नामेंटमध्ये भेटलं होतं आम्हाला.
बरं, आता तुमची जी फाईट तिथं झाली, साधारण किती वेळ चालली आणि तुम्ही कोणता पॉईंट घेतला?
आमची फाईट दीड मिनटं चालली आणि आम्ही वजारी घेतली, इपॉन घेतला.
हं. बरं.
आता
समोरचा कोणता स्पर्धक होता? समोरचा कोणत्या राज्यातला होता असं काय सांग कर्नाटक.
कर्नाटका.
आणि क कशी झाली, म्हणजे समोरचा पण तेवढंच थोडंसं होता का असं काही?
हां, फाईट इक्वल होती.
बरं.
त्यांनी पण तेवढंच मला इक्वल तेवढं दिलं, मी पण तेवढंच दिलं. आता जर सरांनी शिकवलं नसतं आम्हाला तर आम्ही एवढं खेळू पण नसतो शकलो. त्याच्यामध्ये पण भरपूर स्टॅमिना होता आणि माझ्यामध्ये ते सगळं सरांमुळे आलं.
बरं, साधारण आता तुमचा ग्रीन बेल्ट आहे, बरोबर? आता हे तुम्ही केव्हापासून आहात इथं क्लासला?
एक वर्ष.
एक वर्ष. आता ह्याच्यानंतरचा कोणता बेल्ट असतो आणि ह्याच्या आधीचा कोणता होता?
ब्लू, ऑरेंज.
ओके, ठीक आहे. आत्ता आपल्यासोबत त्याचा भाऊ सुद्धा आहे, आपण त्याच्याकडे जाणून घेऊयात. अं, तुझं नाव सांग बरं.
गिरीराज राहुल भालेराव.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी? कितवीला आहेस आत्ता?
आठवीला.
बरं, आता मला हे सांग की ज्यावेळेस तू टुर्नामेंट खेळायला जातोस, नक्की काय अनुभव असतो तुला? कोणते कोणते मेडल दिलेले आता?
आतापर्यंत मी पाच टुर्नामेंट खेळले.
बरं.
त्याच्यामधून तीनमध्ये मला ब्रॉन्झ भेटले, दोनमध्ये सिल्वर भेटले.
बरं, कुठे कुठे गेला होतास?
मी ते इंटर स्कूलसाठी गेलो होतो ते डॉक्टर मारुती फुले स्कूलमध्ये.
ओके.
त्यानंतर आता डिस्ट्रिक्ट झालं, ते सरांनी घेतलेली ते सुशीला मंगल कार्यालयामध्ये आणि नॅशनल बालेवाडीमध्ये झालेली, एक सोलापूरमध्ये आणि एक बा बाले बारामतीमध्ये.
बरं. ओके. बरं. हं. बरं, आता बालेवाडी समजा झाली, त्याच्यामध्ये कसं जाणवलं तुला? तिथं विद्यार्थी होते किंवा किती संख्या होती अंदाजे काय?
तिथं दोन हजार ते तीन हजार विद्यार्थी होते.
बरं, मग कसं जाणवलं, म्हणजे असं काय वाटलं का आपण जिंकू किंवा काय असं काय जाणवलं का?
असं वाटत होतं जिंकन, सरांनी एवढे ट्रेनिंग घेतलेली तेव्हा वाटलं होतं जिंकन.
ओके. बरं, तुझा जो प्रतिस्पर्धी होता तो कसा होता आणि किती वय होतं त्याचा अंदाजे काय होता?
त्याचा वय होता चौदा, तो हरियाणावरून आला होता.
बरं, मग त्याची फाईट्स आणि तुझी, म्हणजे त्याचा जो जो फाईट करण्याचा वेग आहे आणि तुझा वेग, म्हणजे असं काही झालं का कंपॅरिझन झालं दोघांचं?
हां, तो नुसता असं डोळ्यापुढं असा हात ठेवायचा, म्हणजे असं पुढचं काही दिसणार पण नाही, नुसतं हात ठेवायचा, तोंडासमोर जाऊन मारायचा.
ओके. ओके, मग तुम्ही काय कोणता पॉईंट टाकला त्याला?
मी त्याला एक इपॉन घेतला आणि एक वजरी घेतलेली.
ओके, किती वेळ झाली साधारण फाईट?
दीड मिनिट.
ठीक. आता हे जे दोन विद्यार्थी आहेत त्यांचे आपण थोडक्यात जाणून घेऊ, त्यांचे पालक सुद्धा आपल्याबरोबर आहेत, त्यांच्यावर थोडक्यात प्रतिक्रिया जाणून घेऊ. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव सौ नीलम राहुल भालेराव. मी तळेगाव दाभाड्यामध्ये राहते.
बरं. बरं, आता ही दोन्ही मुलं आपण आहेत शाळेत तर चांगली प्रगती आहे आणि दोघांनी चांगले मेडल सुद्धा फाईट्समध्ये मिळवले, नक्की आपण काय सांगाल याच्याबद्दल?
अ, सरांसारखे कोच भेटले हे माझ्या मुलांचं नशीबच आहे. कारण आतापर्यंत मी त्यांना दुसरीकडे पण क्लास लावला होता, पण तिथं मला काही रिझल्ट भेटलाच नाही.
बरं.
एक वर्ष पूर्ण वेस्ट गेले, कुठला बेल्ट नाही, काय नाही, उगाचच म्हणजे टाइमपास झाला.
ओके. बरं.
आणि इकडे आल्यानंतर मी मुलांनी एवढं मेडल अचीव केले ते ना, आणि त्यांच्या कॉन्फिडन्स लेवल पण खूप वाढली.
बरं.
माझा मोठावाला तर कुठे एकटा जात पण नव्हता, जास्त कोणाशी बोलायचा पण नाही.
बरं.
सरांनी फर्स्ट टाइम त्याला, नवीनच होता, आठ पंधरा दिवस झाले होते त्याला जॉईन, तरी सुद्धा सरांनी त्याला साताऱ्याला घेऊन गेले.
बरं. बरं.
आणि त्याच्यामध्ये इतका कॉन्फिडन्स लेवल वाढला ना की आता तो कुठेही एकटा खेळायला जाऊ शकतो आणि मेडल घेऊनच येऊ शकतो.
साधारण क्लास लावायच्या आधी आणि आत्ता म्हणजे काय बदल बदल आहे त्याच्यामध्ये?
क्लास लावायच्या अगोदर तो एकदम शांत होता, म्हणजे असं जास्त कोणाशी मिक्स नाही व्हायचा, बोलायचं नाही.
ओके, बरं.
आता फुल कॉन्फिडन्स झालेला आहे.
मग त्याची प्रॅक्टिस कसे करतात? फक्त घरीच आहे म्हणजे क्लासमध्येच आहे का घरी सुद्धा होती काय?
फक्त अ, इथेच होती, कारण घरी शाळेच्या अभ्यासामुळे जास्त वेळ नाही भेटत. जे काही इथं तीन दिवसात जे पण शिकवलं जातं त्याच्यावरतीच त्यांनी भरपूर आतापर्यंत मेडल मिळवलेले
बरं, O S K karate club आणि अ, रवींद्र वाघ यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
आहे. सरांचं तर अभिनंदन, त्यांनी माझ्या मुलांना खूप छान अ, घडवलेलं आहे आणि सरांमुळं एकाच वर्षामध्ये मुलांनी भरपूर मेडल मिळवले. ते तो डिस्ट्रिक्टला पण अ, तो सिलेक्ट झाला, गोल्ड मिळवलं, ह्यांनी सिल्वर मिळवलं आणि एका वर्षामध्ये म्हणजे वाटलं नाही एवढे त्यांनी आतापर्यंत मेडल मिळवलेले आहे.
हो.